या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह लाईक करा पटापट. या बरं आपल्या लाईव्हला सर्वजण. तुमचं काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह कुठून बघताय ते सुद्धा सांगा सर्वांनी. आणि आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you. या सर्वजण लवकर लवकर. या मग पटापट, चला. काय म्हणता बाकी, काय चाललंय? चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झाली का? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. आपला लाईव्ह चालू करून 1 मिनिट झालेला आहे. तरी बघू आपण आपली यूट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. नक्कीच वाट बघू आपण. तर चला लवकर लवकर या, कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह लाईक करा आणि चाय पाणी झाली का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून नक्कीच सांगा. यूट्यूब फॅमिली, लाईव्ह लाईक करायचं विसरू नका बरं का. लाईव्ह लाईक करा लवकर. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या बरं का. चहा पाणी झाली का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताल तर चॅनलला सब करा, लाईक डन करा, पटापट या आपल्या लाईव्हला. <clears throat> YouTube family, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. सर्वांपर्यंत नोटिफिकेशन गेलंच असेल तर या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला पटापट. कमेंट करून सांगा तुम्ही लाईव्ह कुठून बघताय. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा सर्वांनी. तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. भाभी जी प्रणाम. आज साल के आखिरी दिन भैया दारू मुर्गा पार्टी करने वाले हैं कि नहीं? नहीं नहीं भाई साहब, वो दारू पार्टी वार्टी कुछ नहीं चलता है. आपको happy new year. Like done कर दो. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईक डन करायचं आहे आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हला यायचं आहे. छान छान कमेंट करायचे आहेत सर्वांनी. लाईक डन कर दो आप दोनों भी. भाई साहब, आप दोनों भी मेरे लाइव को डन कर दो और आप मेरे लाइव में आए इसके लिए आपका मेरे लाइव में स्वागत है. आ जाओ जल्दी.
Happy new year. Like done. Happy new year. तसंच आहे ना? काय बघायला तुम्ही? Thank you. आप सभी को भी मेरे तरफ से, मेरे परिवार की तरफ से हैप्पी न्यू ईयर. चलो जल्दी जल्दी, आप सबका नया साल शुभ जाए, सब जन को जो जो चाहिए वो सबका इच्छा पूर्ण हो जाए. चला लवकर लवकर. Thank you. Like done करणारच thank you, धन्यवाद. तर चला लवकर लवकर बाकी सगळेजण या आपल्या लाईव्हला. आपल्या लाईव्हला आता आपले यूट्यूब फॅमिली सगळे येणार आहेत, त्यासाठी सर्वांनी या. भाई और बहनों, आप सभी से कहती हूँ कि आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया है उसका thank you. Hi hi, like कर दो सब जन. और सभी को क्रांतिकारी जय भीम. आप मेरे लाइव में आए, इसके लिए आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जो मेरे लाइव पे अभी नहीं आए हैं आज, वो सब जन मेरे लाइव को लाइक कर दो और चैनल को सब करके रख दो. चला लवकर लवकर सर्वजण. Thank you, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. तुम्ही सर्वजण लाईव्हला लाईक करा पटापट. आणि तुमची चाय पाणी झाली का कमेंट करून नक्कीच सांगा. कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कारण मला खूप छान वाटेल की माझी यूट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघताय. Thank you. ज्या ज्या दादांनी आपला लाईव्ह लाईक केले त्यांना thank you, धन्यवाद. दादा तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा ना, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा दादा. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं. ताई तुम्ही कुठून बोलता, नवीनच दिसता. नाही दादा, दादा आपला लाईव्ह रोजच चालू असतोय. कदाचित तुम्ही माझ्या लाईव्हला नवीन आलात तर तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये welcome. आ कैलास दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला नवीन आला असता त्यामुळे तुम्हाला वाटते मी नवीन आहे. आपला रोजचा लाईव्ह चालू असतो. तुम्ही पण माझ्या लाईव्हला भेट देऊ शकता. चॅनलला सब करून ठेवा आणि तुम्ही माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you. Like done करा. और भाई साहब, आप मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया है उन सभी को thank you. चलो आ जाओ सब जन. और सबको क्रांतिकारी जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या सर्वजण आपल्या लाईव्हला पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. Thank you. अभी जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया उनको thank you. आप सभी का नाश्ता चाय पानी हो गया क्या, जरूर बताना. आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो वो भी जरूर बताना. पर सब जन मेरे को हिंदी में कमेंट कीजिए.
जय काय होते? दादा, तुम्ही मराठीत कमेंट करा ना. Like done, okay, thank you. Like done केल्याबद्दल thank you. पण दादा, तुम्ही मला मराठीत कमेंट करा. इंग्लिशमध्ये करताय त्याचं मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकत नाही, कारण मला इंग्लिश येत नाही. त्यामुळे कारण मला खूप वाईट वाटेल की मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देत नाही, म्हणून तुम्ही मला मराठीत कमेंट करा.
Happy return day.
हाय हाय, लाईक डन करा लवकर लवकर. तुमचं सर्वांचंच अर्चना लाईव्हमध्ये स्वागत आहे. पटापट या आपल्या लाईव्हला आणि खूप छान छान सर्वांनी कमेंट करा, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुमच्या फोन लावा आबाला.
आबाचा कोणता नंबर आहे?
ते 12वाला अशोक. Thank you, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल thank you, thank you. आपको इंग्लिश नहीं आती क्या भाभी? हाँ हाँ भाई साहब, भाई साहब, मेरे को इंग्लिश नहीं आती है, इसके लिए तो आप सभी से बोल रही हूँ कि मेरे को हिंदी में कमेंट कीजिए. और आपका मेरे लाइव में स्वागत है. आपने सभी ने मेरे लाइव को लाइक कर दिया, इसके लिए thank you, धन्यवाद. आइए मेरे लाइव में, चैनल को सब करके रख दो. लावा ना लवकर.
सांग रे दोन आपला नंबर.
हा ऐका, 97. Like done. Phone का बंद कर करके लाइव आया करे, वरना आपके चैनल पे कॉपीराइट आएगा. नहीं नहीं, मेरे को फोन आया था, इसके लिए मैं अभी फोन को कट कर दी हूँ, इसके लिए फिर आपका चैनल डिलीट हो सकता है भाभी जी.
हम्म.
ओके, thank you भाई साहब, आपने मेरे को जानकारी दी. इसके सिवा मेरे को कुछ पता नहीं था, इसके लिए आपसे thank you, आपने मेरे को जानकारी दे दी.
हा. मग जाऊ दे ना, मग एवढं काय लोड घ्यायची गरज नाही.
ताई, तुमचं चॅनलचं नाव शेतकरी शिलाबाई आहे, तुम्हाला माहीत आहे?
काय?
माझ्या ताई, माझ्या चॅनलचं नाव शेतकरी, हो हो, मला माहीत नव्हतं तुमच्या चॅनलचं नाव, तरी सुद्धा तुम्ही मला सांगितलं त्याबद्दल Thank you, धन्यवाद आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल.
मग आता काय झालं? काय म्हणते ते गाडीवाला?
ताई, माझ्या चॅनलचं नाव शेतकरी शिलाबाई आहे, तुम्हाला माहीत आहे का? नाही नाही, मला माहीत नाही.
मग आधी सांगायचं ना काय होतं ते.
दादा, तुम्ही माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा, नक्कीच तुमचं चॅनल बघेन मी.
जाऊ दे, बघू घरी आलो मग.
नक्कीच तुमचं पण चॅनल बघते आणि तुमच्या व्हिडिओला पण कमेंट करते.
मग
भाभी आपसे जब भी लाइव आए आए करे तब रिंगटोन
बघ बोलून.
म्यूट करके आए करे भाभी जी.
गेले नाही गेले.
नहीं नहीं भाई साहब, अभी फोन आया था, इसके लिए आवाज आया फोन का, नहीं तो मैं डायरेक्टली फोन कट कर देती हूँ.
माहित पडल ना तुला घरी आल्यावर. लय गर्द आहे बाबा, लय लोक येऊन थांब.
तर चला लवकर लवकर.
हो, 15 किलोमीटर लांबच गाड्या लावितात.
चलो भाई साहब, आपका thank you, मेरे को आपने जानकारी दी इसके लिए thank you, धन्यवाद.
15 kilometre कसं चालत जायचं बाबा? हा.
तर चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली या सर्वजण.
15 किलोमीटरलाच गाड्या लावायच्या आणि त्या बसमध्ये जागा भेटली तर ठीक.
सर्वजण या लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, खूप छान छान कमेंट करा.
नाही ती त्या बसनं दुनियाभरचा गर्दा असते.
या पटापट. लाईक डन करणाराचं thank you. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचंच thank you. या लवकर लवकर सर्वजण.
ठेव. बघ घरी आलं भेट. बघा मी आता माझं
एक चैनल मोनाटाइज भी है.
जायचं काम आहे बाबा.
किसका भाई साहब? एक चैनल मोनाटाइज भी है.
चल.
किसका मोनाटाइज चैनल है?
मला काय माहिती काय ते दुकानात तू उद्या मला लागला गाडी आहे न गाडी आहे. बघायचं संध्याकाळी विचारून.
चला लवकर लवकर या सर्वजण. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you.
हा. हा, बघा बघा.
पैसे भी आ रहे हैं मेरे भाभी जी.
हम्म.
ओके, बहुत बढ़िया बात है. आपको कॉन्ग्रेचुलेशन, आपके यूट्यूब पे आपका पेमेंट हो रहा है, उसके लिए बहुत सारी शुभकामना. अच्छी बात है, आपको यूट्यूब से पैसा आ रहा है. अभी हमारा तो कुछ हुआ नहीं है. ओके, धन्यवाद भाई साहब. 12 नंबरला लाईक डन केलं, thank you.
हा रे.
Sasane दादा, तुम्ही 12 नंबरला लाईक डन केलेला आहे, त्याबद्दल thank you. और भाई साहब, आप मेरे लाइव में आए, इसके लिए आपका
दुसरं चॅनल.
स्वागत है. 31,800 सब्सक्राइबर भी है मेरे ओ चैनल पे. ओके,
हे काय फेक चॅनल आहे का?
बहुत अच्छी बात है. ससाने दादा, तुमची चाय पाणी झाली का? सांगा लवकर लवकर आणि या पटापट आपल्या लाईव्हला. लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन करणाऱ्याचं thank you. लवकर लवकर या बरं फटाफट. स्क्रीनवर 2 वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल. सर्वांनी स्क्रीनवर 2 वेळेस टच करा,
याच्यावर तर 3000 सदस्य.
लाईक होऊन जाईल ना. पटापट लाईक डन करा.
चला लवकर. अगर आपको यूट्यूब के बारे में हेल्प चाहिए तो आप हमसे बोल सकती है भाभी जी. ओके, अगर कुछ हेल्प की ज़रूरत होगी तो आपको मैं ज़रूर बताऊंगी भाई साहब. और भाई साहब, मेरे को आप दीदी बोल सकते हैं.
थोडे दोन चार.
जरूर मैं आपसे मदद लूंगी. जब मेरे को यूट्यूब की कुछ ज़रूरत लगेगी तो आपको जरूर मैं मदद लूंगी. Okay, thank you. तर चला लवकर लवकर या सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हो, झाले चहा पाणी 4:30 वाजता. ओके, चहा पाणी झालेली आहे ससाने दादांची. तर चला बाकीचे सर्वजण या लवकर लवकर.
बोलत राहायचं.
लाईक डन करा सर्वांनी पटापट आणि इमोजी पाठवल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक डन करा बरं पटापट.
फोन वाजला की आवाज स्टॉप करायचा.
लवकर लवकर या बरं फटाफट. आप अपना और अपने पूरी फैमिली का ख्याल रखिए भाभी जी.
लाईव्ह
ओके, हाँ, ओके, thank you. अब हम चलते हैं. ओके ओके, धन्यवाद. आपने मेरे लाइव को आके मेरे को जानकारी दी, उसके लिए thank you. तर चला लवकर लवकर बाकीचे सगळेजण या आपल्या लाईव्हला.
चालू ठेव, येतच राहत ना.
मग बाकी काय म्हणता ससाने दादा, काय चाललंय तुमचं? तुमची तयारी झाली का नाही जायची? नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही, कॅन्सल झाली त्याची गाडी.
गाडी बीड कॅन्सल नाही झाली, विचार चेंज झालाय.
नाही, विचार चेंज झाला. त्याचा मित्र ते त्यांच्या घरचे चालले, त्याचा मित्र घेऊन.
तर चला लवकर लवकर. ससाने दादा, कमेंट करा लवकर. बाकी काय चाललंय? तुम्ही जाणार आहेत का नाही? त्या दिवशी पण तुम्ही मला सांगितलं होतं की मी जाणार नाहीये, तरी सुद्धा मी तुम्हाला विचारते आता, उद्या जाणार आहेत का नाही तुम्ही भीमा कोरेगावला?
भीमा कोरेगावाचा इतिहास डोळ्यानं पायाचा नाही.
शिशीवरून खाली या आणि लाईक डन करा हो.
पप्पा ते विकलं होतं तुमच्या इथं कमीत कमी 50
या पटापट सर्वजण.
हा.
50 बी नाही ना?
लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन करणाऱ्याचं thank you. लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you. शिशीवर बसू नका, कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी.
ताई मी तुम्हाला सगळंच सांगितलं. हो, तुम्ही मला सांगितलंय तरी पण मी विचारलं तुम्हाला, कारण कसं माणसाचा कधी टायमा टायमावर विचार चेंज होतोय ना, म्हणून मी विचारलं. तर चला लवकर लवकर. 5 रुपये रिटर्न आण, 15 रुपये रिटर्न आण. आमच्या घराती बाकी मंडळी जाणार आहेत. बरं बरं बरं, बाकी तुमच्या घरातली सगळे मंडळी जाणार आहेत. बरं, काय हरकत नाही, येऊ द्या जाऊन सर्वांना. लाईक केल्याबद्दल thank you. स्क्रीनवर 2 वेळेस टच करा आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वजण. लाईव्ह चालू आहे आणि सर्वांना नोटिफिकेशन गेला असन. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या पटापट, लाईक डन करा. कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय तुम्ही सर्वजण. पटकन कमेंट करा सर्वांनी. मी तुमच्या सर्वांची कमेंटची वाट बघते. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. काळजी घ्या सर्वांनी आपली आपली आणि या आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, छान छान कमेंटी करा. 8 जण बसतात गाडीत, 4 घरचे आहेत. बर, जाऊ द्या, तुम्ही नेक्स्ट टाइम जावा.
8 जण बसतात गाडीत म्हणजे?
म्हणजे बाकीचे अजून दुसरे असतील ना. चला लवकर लवकर या बरं सर्वांनी लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा पटापट. Thank you emoji पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, thank you. या मग लवकर लवकर सगळेजण कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झाली का सांगा. काय?
9 10 9 10 लोक राहतात त्या टायमाला.
फोन आला ना तुमचा?
फोनचं काय नसतं.
लाईक डन करा, लाईक. सर्वांनी लाईक डन करायचं आहे पटापट. आणि आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचं, धन्यवाद धन्यवाद.
या लवकर लवकर. पटापट या बरं सगळ्यांनी. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. मी तुमची वहिनी आणि मुले घरी आहेत ताई. बा, तुम्ही घरीच आहेत. वापस लावू का? बरं ससाने दादा, वापस मी चालू करते लाईव्ह. हा, थांबा,
हा? थांब ना 2 मिनिटं.
जाऊ नका. 2च मिनिटं थांबा, लगेच चालू करते मी.
अरे थांब ना 2 मिनिटं.